शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पाठपुराव्यातून महाराष्ट्र नगरोत्थान महाअभियानांतर्गत सर्वसाधारण योजनेतून मंजूर झालेल्या नंदुरबार शहरातील इमाम बादशाह दर्गा कमान ते पश्चिमेस कब्रस्तानपर्यंत जाणाऱ्या एक किलोमीटर रस्त्यासाठी एकोणसत्तर लाख सोळा हजार पाचशे बारा रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्याचे भूमिपूजन करण्यात आले. शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी रस्त्याचे भूमिपूजन केले. भूमिपूजनानंतर माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी इमाम बादशाह दर्ग्याचे दर्शन घेत चादर चढवली. नंदुरबार शहरातील इमाम बादशाह दर्गा परिसरात मुस्लिम समाजाची स्मशानभूमी असून त्या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी जाणाऱ्यांना रस्त्याअभावी त्रास सहन करावा लागत असल्याची बाब मुस्लिम समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर रघुवंशी यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यानंतर महाराष्ट्र नगरोत्थान महाअभियानांतर्गत सर्वसाधारण योजनेतून मंजूर झाला. यावेळी मुस्लिम समाजाचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.